अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी पुजा पाटील इच्छुक, उमेदवारी मागणीचा अर्ज केले दाखल. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या अक्कलकोट तालुक्यातील चिक्केहळ्ळी येथील रहिवासी पूजा राहुल पाटील यांनी शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे उमेदवारी मागणीचा अर्ज शक्ती प्रदर्शन करीत दाखल केले. यावेळी राहुल लक्ष्मण पाटील, चन्नम्मा विजापुरे, जयश्री विजापुरे, स्वाती चराटे, बसवराज पुजारी, ओमप्रकाश बाके, राजशेखर बरगले, सुभाष येळमेले, जयशंकर कोळी, तुकाराम पुजारी, भीमण्णा बरगडले, राचप्पा बरगले, बाबासाहेब सपाटे, प्रकाश होनपारके, चंद्रशेखर निमल, आनंद कळमळकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.